पुलवामा हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची स्थिती आहे आणि याचा परिपाक भारताच्या कृतीतनं दिसू शकतो, असं सूचक वक्तव्य अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी केलंय. भारत मोठं पाऊल उचलण्याचा विचार करतोय असाही दावा ट्रम्प यांनी केलाय. भारत पाकिस्तान विरोधात उचलणार गंभीर पाऊल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचा दावा. ट्रम्प यांनी पाकिस्तानला दिला धोक्याचा इशारा. पुलवामा हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. सीमेवर दोन्ही देशांचे सैनिक आमने सामने ठाकले. अशातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनीही भारत आक्रमक पवित्रा घेण्याच्या तयारीत असल्याचं सांगत पाकिस्तानला धोक्याचा इशारा दिलाय. जम्मू काश्मीरमधील पुलवामा हल्ल्याबाबत पत्रकारांनी Donald Trump यांना विचारलं तेव्हा त्यांनी आपला भारताला पाठिंबा असल्याचं म्हटलंय. भारत पाकिस्तानमध्ये सध्या खूपच नाजूक आणि खतरनाक परिस्थिती आहे. भारतानं या हल्ल्यात जवळपास पन्नास जवान गमावले, त्यामुळे भारतीयांच्या भावना आम्ही समजू शकतो. दोन्ही देशांमधला तणाव निवळावा असा आमचा प्रयत्न आहे. आमची चर्चा सुरू आहे. चर्चा प्रक्रियेत अनेकांचा सहभाग आहे. चर्चेत समतोल साधणं हे आताच्या घडीला मोठं आव्हान आहे, असंही Donald Trump म्हणाले. यावेळी पाकिस्ताननं अमेरिकेची वेळोवेळी कशी फसवणूक केली याचा उल्लेखही Donald Trump यांनी दिलाय. अमेरिका याआधी दरवर्षी पाकिस्तानला एक पूर्णांक तीन बिलियन डॉलर्सची मदत करायचा, पण पाकिस्ताननं कायमच अमेरिकेच्या डोळ्यात धूळ फेकायचं काम केलं. त्यामुळेच अमेरिकेनं ही मदत बंद केली आहे. आता अमेरिकेसह जगातले अनेक देश भारताच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे भारत पाकिस्तानवर काय कारवाई करणार याचीच उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. Bureau report, Saam T V.